धरणगुत्तीत पाकिस्तानच्या ध्वजाची होळी, शहीद भारतीय जवानांना वाहिली श्रद्धांजली. भारतीय सीमेवर पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्यात कोल्हापूर जिल्ह्यातील दोन जवान शहीद झाले. याचा संताप धरणगुत्तीमध्ये व्यक्त करण्यात आला. पाकिस्तानच्या ध्वजाची होळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात योद्धा युवा ग्रुपच्या वतीने करण्यात आली. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणांनी परिसर दणाणला होता. शहीद जवानांना याच चौकामध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय.
पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्यात कोल्हापूर जिल्ह्यातील सावंत माने, संदीप जाधव हे दोन जवान धारातीर्थी पडले. या दोन शहीद जवानांना धरणगुत्तीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये धरणगुत्ती ग्रामस्थांनी श्रद्धांजली वाहिली. योद्धा युवा ग्रुपच्या वतीने पाकिस्तानच्या ध्वजाची होळी करून या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. भारतीय सीमेवर जीवाची बाजी लावून लढणाऱ्या भारतीय जवानांना मानवंदना देत पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा याच चौकात घुमल्या. खीर मांगो तो खीर देंगे, काश्मीर मांगो तो चीर देंगे अशा घोषणा योद्धा युवा ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी दिल्या. धरणगुत्ती ग्रामस्थ मोठ्या संख्येने पाकिस्तानचा ध्वज जाळण्यासाठी एकत्रित जमले होते. MAHANKARYA NEWSसाठी धरणगुत्तीहून ऋषिकेश बावचे.